दहा वर्षांपूर्वी चैलई आपलं नाचण्याचं काम आटपून पायवाटेने घरी निघाली होती. दोईपुई गावातील तिची वस्ती तिथून फार दूर नव्हती. ची सवय असल्याने अंधाराचंही भय वाटेना. आज तर चांदणंच होतं. या नृत्यानेच पन्नास वर्षांपूर्वी गावातील चुली पेटत्या ठेवल्या असल्याकारणाने नृत्यांगणांना येथे आदराच्या नजरेने बघितलं जाई. दररोज तिची मैत्रीण आमारा तिच्या सोबतीला असे. पण मागील काही दिवसांपासून तिला बरं नसल्याने चैलई एकटीच ये-जा करत होती. आपल्याच तंद्रीत अर्धं अंतर पार केल्यावर तिला मागे पाचोळ्यात कुणाची तरी पावलं वाजताहेत असं ऐकू आलं. ती भरकन मागे वळली तर थोड्याच अंतरावर पिंपळाखाली लाल शर्ट घातलेला कोणीतरी दिसला. त्याने विचित्र मुखवटा घातलेला असला तरी डोळ्यात लालसा स्पष्ट दिसत होती. चैलईने घाबरून किंकाळी फोडली आणि पायवाटेऐवजी भातखाचरातून पळू लागली. त्या अनोळखी इसमाला हेच तर हवं होतं. उपाशी कोल्ह्याने हरिणीमागे धावावं तसा तो तिचा पाठलाग करू लागला. चैलई या डोंगरदऱ्यांच्या अंगाखांद्यावरच वाढलेली. डोळे बंद केले तरी पायवाटेने तिच्या घरी पोचली असती. पण त्या रात्री नियती तिच्यावर रुसून बसली असावी. दोईपुईच्या देवतांनी तोंड फिरवून घेतलं असावं. कारण नृत्यासाठी घातलेले डाव्या पायातील पैंजण झुडपात अडकून चैलईचा तोल गेला. पाय मुरगळला. आता ती आणखी धावू शकत नव्हती. लाल शर्ट घातलेला आणि विचित्र मुखवटा चढवलेला तो अनोळखी इसम तिच्या जवळ आला. त्याचे डोळे वासनेने बरबटलेले. कदाचित मद्यधुंद असावा. त्याने चैलईच्या वस्त्रांना हात घातला. पण तिने तो झिडकारला आणि पुन्हा उठून पळण्याचा प्रयत्न केला. त्याने संतापून तिला दोन्ही हातांनी ढकललं. चैलई खाली कोसळली. कातळाचा वर्मीमार मागच्या डोक्याला बसला. डोकं फुटलं नाही, पण तिची चेतना हरपली. या संधीचा फायदा उचलत त्या नीच इसमाने तिच्यावर अत्याचार केले आणि आला तसाच निघून गेला. चैलई कोमात गेली होती. तिच्या कुटुंबात म्हातारे आई-वडील आणि एक लहान भाऊ इतकेच जण. ती उशिरापर्यंत परतली नाही म्हणून भावाने धावाधाव केली. गाव गोळा केला. सर्वांनी सर्वत्र शोधलं. तेव्हा कितीतरी तासांनी डोंगर उतारावरील भातखाचरात दाट झुडपांच्या कडेला ती डोळे उघडे ठेवून निश्चल पडलेली आढळली. तिला लगेचच इस्पितळात नेण्यात आलं. पोलीस तक्रारही झाली, पण आरोपीविषयी काही माहितीच नसल्याने त्याला पकडणार तरी कसं? महिना लोटला, गुन्हेगार सापडला नाही. फक्त डोक्याला मार बसला म्हणून नव्हे, तर जबरदस्त मानसिक धक्क्याने चैलईची तब्येत ढासळत गेली. घरच्यांनी, इस्पितळातील डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही एकतिसाव्या दिवशी तिचा मृत्यू झाला. दाईपुई परंपरेनुसार तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पण आपल्या बहिणीच्या अकाली मृत्यूने सुडाला पेटलेल्या चैलईच्या भावाने तिचे काही केस गुपचूप कापून घेतले. आपल्या शाळेच्या बॅगेत लपवून ठेवले. मग काही दिवसांनी उंच टेकडीवर राहणाऱ्या शमनबाबांना जाऊन भेटला. डोळ्यात आसवे आणून आपली कैफियत ऐकवली. त्यांचे मन दयेने भरून गेले. अहिंसा वाईट, सूडभावना वाईट, पण काही गुन्हे क्षमापात्र नसतात. गुन्हेगारांना मोकाट सोडणं म्हणजे हिंसेला अभय आणि अहिंसेचा पराभव. अहिंसेची महानता हिंसेच्या धाकावरच टिकून असते, हे मानवजातीचं कटू सत्य. शमनबाबांनी त्या मुलाकडून केस घेतले, त्याचं सांत्वन केलं आणि तुझ्या बहिणीला न्याय मिळेल असं आश्वासन देऊन घरी पाठवलं. मग त्यांनी आपल्या सर्व सिद्धी वापरून चैलईच्या आत्म्याला आवाहन केलं. जिवंतपणी अतिशय सुंदर, साध्या सरळ, सालस असलेल्या चैलईचा अत्याचाराने पेटलेला आत्मा तितकाच भयंकर, विद्रूप आणि अशांत होता. तिला सूड हवा होता. तिने आपल्या कापलेल्या केसांचंच रूप घेतलं. वळवळतं आकारहीन रूप घेऊन मुक्त संचार करू लागली. सुडाने पेटलेली, पण सूड घ्यायचा कुणाचा? आपल्यावर अत्याचार करणाऱ्याचे तिने फक्त डोळे पाहिले होते आणि अंगातील लाल शर्ट, से डॅग. ती दाईपुईच्या पहाडांवरच अतृप्तपणे भटकत राहिली. गाफील राहणाऱ्यांना पछाडू लागली. या भूताला फी नांग हे नाव पडलं. मनुष्य गुन्हा करून पळू शकतो, परंतु कर्म त्याचा पाठलाग सोडत नाही. रानात भटकणाऱ्या फी नांगला नॅशनल पार्कजवळील एका रिसॉर्टमध्ये तोच लाल शर्ट घातलेला इसम पुन्हा दिसला. अर्थात ती त्या इसमाला ओळखत नव्हती, पण शर्ट मात्र तोच होता, कारण त्या शर्टाच्या कॉलरच्या बटनाजवळ तिळाइतका छोटा काळा डाग होता. डोक्याला दगडाचा मार लागून कोमात जाताना तिची नजर त्या डागावरच खिळली होती.
अखेर तिला आपला आरोपी सापडला, पण ती त्याला एका झटक्यात संपवणार नव्हती. हाल हाल करून त्याचं सर्वस्व हिरावून एकतीस दिवस नरकयातना देऊन ठार करणार होती. तिने त्या इस्माला पछाडलं. तो एक विदेशी पाहुणा होता. दोनच दिवसांनी आपल्या घरी परतला. ती त्याच्या सोबतच आली. त्याला दिसू लागली. आधी त्याला तो भास वाटला, पण तसं नव्हतं. तिने त्याचा छळवाद सुरू केला. त्याच्या पत्नीपासून, कुटुंबापासून, ऑफिसमधील सहकाऱ्यांपासून दूर पाडलं. वेड लागेल अशी भुणभुण रात्रंदिवस त्याच्या मागे लावली. मरण्यापूर्वी त्याने केलेले पाप कबूल करावे म्हणून सतावू लागली. पण त्याने मरतानाही आपली पाशवी चूक कबूल केली नाही. तिने त्याच्या डोक्याची शकलं उडवली, परंतु तिचे समाधान झाले नाही. कारण लाल शर्ट तोच असला तरी परिधान करणारा तिचा आरोपी नव्हता. तिने चुकीच्या मनुष्याला ठार केलं होतं, पण त्याची तिला पर्वा नव्हती. सूड अजूनही बाकी होता. योग्य माणसापर्यंत कसं पोचावं हे तिला कळेना. बहुतेक वेळा मनुष्य आपली गुपितं त्यांना सांगतो जे त्याच्यासोबत गुन्ह्यात सामील असतात. लाल शर्टवाल्या इस्माने एका स्त्रीला छळणाऱ्या सावलीचं गुपित सांगितलं होतं. त्या स्त्रीने त्याच्यावर विश्वास ठेवला नाही, पण फीनांग तिच्यापर्यंत पोचली. एकतीस दिवस तिलाही खूप छळलं, ठार मात्र केलं नाही. स्त्रियांना ती ठार करत नसे, पण या स्त्रियांमार्फत ती त्या प्रत्येकाकडे पोचत असे जे तिच्या हृदयद्रावक मृत्यूसाठी कारणीभूत असू शकतील. मागील दहा वर्ष हे दुष्टचक्र सुरू होतं, तरीही तिला आपला खरा आरोपी सापडला नव्हता. कोल्हापुरात आलेलो आम्ही पाच जण आणि मुंबईत राहिलेले आमचे चार मित्र, सर्वांनी धावाधाव करून बरीच माहिती जमवली होती. किरण तर सुधाच्या नवऱ्याच्या ऑफिसमध्येही जाऊन सखोल चौकशी करून आला होता. हे सगळे तुकडे जोडून मला मागील दहा वर्षांची एक तर्कसंगत रूपरेखा तयार करायची होती, तीही सत्याच्या अधिकाधिक जवळ जाणारी. मी कामाला लागलो. दोन दिवस स्वतःला माझ्या खोलीतच कोंडून घेतलं. जेवण चहा तिथेच मागवायचो. काम करून थकलो की टेबलावरच डोकं ठेवून झोपायचो. काही सूचक पण भयंकर स्वप्न पडायची. डोंगर उतारावरील हिरवीगार भात खाचरं, दाट वनराई, कौलारू घरं, एक सुंदर युवती, लाल शर्ट घातलेला मुखवटा चढवलेला अनोळखी पुरुष, किंकाळ्या, निश्चल पडलेली तरुणी, फीनांग नावाची हडळ, मध्येच सुधाचा नवरा, मग अमेय, कार्तिक. कशाचा कशाशी ताळमेळ बसत नव्हता. मनी वसे ते स्वप्नी दिसे अशी अवस्था झालेली.
अखेर तिसऱ्या दिवशी एक विचित्र स्वप्न पडलं आणि सर्व चित्र स्पष्ट झालं. मी खोलीतून बाहेर आलो. मित्रांनी सुटकेचा निश्वास सोडला. संध्याला भूतबाधा होऊन तीस दिवस पूर्ण झालेले. आज एकतीसावा दिवस. कधीही काहीही घडू शकतं म्हणून राजेश आणि टीमने तिला फार्म हाऊसमध्येच बोलावलेलं. अभ्यास करायला मैत्रिणीकडे चालले आहे, दिवसभर तिथेच राहीन असं तिने घरी सांगितलेलं. एक मैत्रीण खरंच तिला घरी आणण्यास गेलेली. ती इतर कोणी नसून डॉक्टर जागृती होती. मध्यरात्रीनंतर हळूहळू भूत सावलीने संध्याच्या देहाचा ताबा घ्यायला सुरुवात केली. बोलता बोलता अचानक ती एकदम गप्प व्हायची. खुनशी नजरेने पाहायची. थाई भाषेत बडबडायची. स्वतःलाच इजा करण्याचा प्रयत्न करायची. ते पाहून आम्ही तिला खुर्चीला बांधून ठेवण्याचा निर्णय घेतला. अर्थात तेही इतकं सोपं काम नव्हतं. असं करताना तिने आम्हा पाचही जणांना उडवून लावलं. मग सचिनची मानगुट पकडून त्याला कोंबडीसारखं उचललं. तिने त्याच्या नरडीचा घोट घेण्याआधीच आम्ही तिला कसंबसं आवरलं आणि डॉक्टर जागृतीने गुंगीचं इंजेक्शन देऊन शांत केलं. पण त्याचा परिणाम फार वेळ टिकणार नव्हता. तिला खिडकीजवळच्या सोफ्यावर झोपवून आम्ही समोरच बसलो. सगळे चिंताक्रांत झालेले. सचिनची अवस्था तर फारच वाईट होती. आज संध्याला काही झालं तर उद्यापासून भूत सावली हात धुवून आपल्या मागे लागणार हे उमगून त्याच्या तोंडचं पाणी पळालं. त्याने आशेने विचारलं, दोन दिवस खोलीत स्वतःला कोंडून तू खरंच काही उपाय शोधलायस की झोपून होतास फक्त? मित्र मरतोय होलसेलमध्ये, लक्षात आहे ना? हो आहे लक्षात. नाही मरणार तू. आता कुणीच मरणार नाही. मरेल फक्त मंगत कुमार, मी निश्चयाने म्हटलं. आता हा मंगत कुमार कोण? त्याला पण झालंय का भूत सावलीची बाधा? राजेशने विचारलं. सांगतो, सर्व सांगतो. अतिशय करुण कहाणी आहे, मी म्हटलं. सर्व सावरून बसले. मी बोलायला सुरुवात केली. दहा वर्षांपूर्वीची गोष्ट. सुधाचा नवरा हॅप्पी हॉलिडेज नावाच्या कंपनीत मार्केटिंग मॅनेजर म्हणून काम करायचा. ही कंपनी जगभरातील पण प्रामुख्याने पूर्व आशियातील नवनवीन टुरिस्ट डेस्टिनेशन शोधून त्यांना डेव्हलप करते. तिथे हॉटेल आणि रिसॉर्ट बांधते किंवा आधीपासून अस्तित्वात असलेल्या हॉटेल्सना पर्यटक पुरवते, त्या बदल्यात कमिशन घेते. यासाठीच सुधाच्या नवऱ्याला कायम फिरतीवर राहावं लागायचं. महिन्यातील पंधरा वीस दिवस तो घराबाहेरच असायचा. म्हणूनच सुधाला तो बाहेर ख्याली आहे असं वाटायचं.
तर दहा वर्षांपूर्वी कंपनीने त्याला थायलंडच्या दोई सुतेप नॅशनल पार्क भागातील एका रिसॉर्टवर पाठवलं. हा भाग हळूहळू पर्यटकांमध्ये प्रसिद्ध होऊ लागलेला. विशेषतः इथला निसर्ग आणि थाई संस्कृती पाहण्यासाठी जगभरचे प्रवासी इथे येत. अशा जागी आपलं पंचतारांकित रिसॉर्ट असावं असं कुठल्या कंपनीला वाटणार नाही. म्हणूनच सुधाचा नवरा, असिस्टंट मॅनेजर मंगत कुमार आणि लीला असे तिघे जण या बिझनेस ट्रिपवर गेले होते. एक मिनिट, पण हे इथे बसून तुला कसं कळलं? लिंबूने विचारलं. मी योगला हॅपी हॉलिडेज कंपनीच्या ऑफिसमध्ये पाठवलं होतं, त्यानेच काढल्या ही माहिती, मी उत्तर दिलं आणि पुढे सांगू लागलो. सुधाचा नवरा आणि लीला हॅपी हॉलिडेजमध्ये अगदी सुरुवातीपासून एकत्र होते, तर मंगत कुमार फक्त तीन वर्षाआधी रुजू झालेला. ऑफिसमध्ये सर्वांना लीला आणि सुधाच्या नवऱ्याचं अफेअर आहे असं वाटायचं, पण तसं नसावं. कामानिमित्त ते बराच वेळ एकत्र असायचे एवढंच. त्यांची थायलंडची ट्रिप आठवडाभराची होती. सर्व कामे आटोपल्यावर शेवटच्या दिवशी त्यांनी दोई सुथेप पुई नॅशनल पार्क जवळच्या गावात फिरायला जायचं ठरवलं. मंगत कुमार हा रंगीला माणूस होता. त्याला शेवटची रात्र बँकॉक किंवा पटायामध्ये काढायची होती, पण इतर दोघांनी नकार दिला. शेवटी नाईलाजाने तो त्यांच्यासोबत दोई सुतेपलाच गेला. कंपनीत सुधाच्या नवऱ्यापेक्षा त्याचा हुद्दा कमी असला तरी दोघं मित्र होते. सुधाच्या नवऱ्याकडे सुधानेच अॅनिव्हर्सरीला भेट म्हणून दिलेला महागडा सुंदर लाल रंगाचा शर्ट होता. तो घातला की त्याची पर्सनॅलिटी भलतीच खुलून दिसत असे. त्याने प्रेझेंटेशनच्या दिवशी तो घातलेला. मंगत कुमारने शेवटच्या दिवशी तो वापरायला मागितला आणि सुधाच्या नवऱ्याने देऊनही टाकला. बाजारात पोचल्यावर घरच्यांसाठी काहीतरी खरेदी करावं म्हणून तिघं वेगवेगळे झाले. मंगत कुमार निरनिराळी दुकानं पाहत निरर्थक भटकत होता. मागील वर्षी त्याचा डिवोर्स झाल्यापासून तो एकटाच होता. मुलं बाळं नव्हती. त्याला कुणासाठी काही खरेदी करायचं नव्हतं. तरी एका दुकानाजवळ तो घुटमळला. तिथे पारंपरिक विचित्र थाई मुखवटे विकले जात होते. त्यातील एक राक्षसाचा मुखवटा मंगतने आठवण म्हणून विकत घेतला. अंधार दाटला. परतीच्या वाटेवर असताना त्याला एका ठिकाणी बरीच गर्दी दिसली. संगीतही ऐकू आलं. छोट्याशा व्यासपीठावर पिवळ्या दिव्यांच्या रोषणाईत दहा बारा थाई तरुणी नृत्य करताना दिसल्या. जमलेले लोक शिट्या वाजवत होते, वाहवा करत होते, पैशांचा पाऊस पाडत होते. त्या सुंदर तरुणींना पाहून मंगतच्या भावना पुन्हा एकदा उचंबळून आल्या.
त्याला काहीही करून आज एक तरुणी हवी होती आणि पुढच्या रांगेत अगदी उजवीकडे नाचणारी तरुणी त्याच्या नजरेत भरली. ती अतिशय सुंदर आणि डौलदार होती. अगदी समरसून नाचणारी. मध्येच ती नजर उचलून गर्दीकडे एक दिलखेच कटाक्ष फेकायची. मंगत पुरता घायाळ झाला होता. तो नृत्य संपेपर्यंत तिथेच रेंगाळला. एव्हाना सुधाच्या नवऱ्याचे पाच सहा कॉल्स येऊन गेले. मैं पीछे से आता हूँ, आप रिसॉर्ट पर जाइए, खाना वगैरह खा लीजिए, असं बोलून त्याने कॉल कट केला. नाचकाम संपवून सर्व तरुणी आपापल्या वाटेला लागल्या. मंगत त्या तरुणींचा पाठलाग करू लागला. काही रिक्षातून गेल्या, काही बसमधून, काहींना न्यायला कुणीतरी दुचाकीवरून आलं होतं. परंतु मंगतच्या नजरेत ठसलेली तरुणी एकटीच पायवाटेने निघाली. दाट रानातून जाऊ लागली. इथे अजिबात वर्दळ नव्हती. उद्या आपण तसाही हा देश सोडून जाणार, मग आज रात्री काहीही केलं तरी कुणाला कळण्याआधीच उद्या हजारो मैल दूर पोचलेले असू. त्याच्या मनात आत्यंतिक लालसेने जन्म घेतला. विकत घेतलेला राक्षसी मुखवटा चढवून तो वासनांध त्या तरुणीच्या मागे लागला. त्याची चाहूल लागताच ती घाबरली असेल, पळाली असेल, पण दुर्दैवाने अखेर त्याच्या हाती लागलीच. त्याने तिच्यावर अत्याचार केले आणि तसाच सोडून रिसॉर्टवर परतला. शर्ट डागाळलं असणारच, ते त्याने लॉन्ड्रीसाठी दिलं असेल आणि मग पुन्हा सुधाच्या नवऱ्याला देऊन टाकलं. ते मायदेशी परतले. आपला गुन्हा उघडकीस येणार नाही याची मंगतला खात्री होती, पण जर आलाच तर पोलीस माग काढत कंपनीत पोचतील म्हणून दोनच आठवड्यांनी त्याने राजीनामा दिला. त्यानंतर तो कुठे गेला हे कंपनीत कुणालाच ठाऊक नाही. पण कर्म पाठलाग सोडत नाही. त्या तरुणीचं शरीर नष्ट झालं असेल तरी दुखावलेला, घायाळ झालेला, सुडाने पेटलेला आत्मा जिवंत होता आणि आपल्यावर अत्याचार करणाऱ्याला शोधत होता. पण तिला ठाऊक होता फक्त लाल शर्ट, से डॅग. ज्या कामासाठी हॅपी हॉलिडेजने या तिघांना थायलंडला पाठवलं ते यशस्वी झालं असावं. तिथे आपलं रिसॉर्ट बांधण्यासाठी जरुरी परवानग्या घ्याव्यात म्हणून दोन अडीच महिन्यांनी पुन्हा सुधाचा नवरा तिथे पोचला. त्यावेळीही त्याच्या सामानात सुधाने आपली आठवण म्हणून तोच लाल शर्ट ठेवलेला. सुधाकरने तो अंगात चढवला आणि त्या तरुणीच्या तृप्त आत्म्याला तो आपला गुन्हेगार आहे असा गैरसमज झाला. भूत सावली त्याला चिकटली आणि त्याच्यासोबतच भारतात आली. त्यानंतर त्याच्यासोबत जे जे घडलं ते सगळं आपल्याला ठाऊकच आहे.
पुढे तिने त्याला महिनाभर छळलं. सुधाला याची कुणकुण लागू नये म्हणून तो तिच्यापासून दूर राहू लागला. विचित्र संशयास्पद वागू लागला. तिला वाटलं त्याचे बाहेर कोणाशी तरी अनैतिक संबंध असावेत. ऑफिसात त्याची सहकारी असलेल्या लीलावर तिला पहिल्यापासूनच संशय होता. नवऱ्यावर पाळत ठेवण्याचं काम तिने आपल्याला सोपवलं होतं. तो ठार झाला कसा हे लिंबाजीने पाहिलंच आहे. या विचित्र हत्येला आत्महत्या दाखवण्यासाठी पोलिसांनी घटनास्थळी पुरावे पेरले. तेही एका अर्थाने बरंच झालं, नाहीतर या मृत्यूचक्रात आणखी कितीतरी जण गुरफटले गेले असते. मरण्याआधी आपल्यासोबत घडणारं सर्व काही सुधाच्या नवऱ्याने जवळची मैत्रीण लीलाला सांगितलं होतं. अर्थात तिचाही यावर विश्वास बसणं कठीणच होतं. सुधा संशयी आहे, त्यांच्यात कुरबुरी होतात हे तिला ठाऊक होतं. त्यामुळे असलं काहीतरी भलतंसलतं सांगून तो आपल्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय असं तिला वाटलं असेल. पण त्याच्या मृत्यूनंतर फी नांग उर्फ भूतसावली तिलाही छळू लागली. भूतसावलीने तिचा जीव घेतला नसेल, कारण आपल्यावर अत्याचार करणारी एक स्त्री नाही इतकी समज तर तिला असणारच. पण खऱ्या गुन्हेगारापर्यंत पोचण्यासाठी तिने एकतीस दिवस लीलाला छळलं असेल. लीलाने आणखी कुणाला तरी याबद्दल सांगितलं, मग त्याने आणखी कुणाला. दहा वर्ष ही साखळी अशीच सुरू राहिली. अखेर अमेय, कार्तिक आणि संध्यापर्यंत पोचली. म्हणजे भूतसावली संध्याला काही करणार नाही आणि माझा जीव घेणार? ही तर चिटिंग झाली होलसेलमध्ये, सचिन रडवेला होत म्हणाला. इथे त्याचा काही संबंध नाही, पण मला एक कुतूहल आहे म्हणून विचारतो की जर बाधित व्यक्तीने कुणाला भूतसावलीबद्दल सांगितलंच नाही तर काय? तिचा प्रसार होणार कसा? राजेशने विचारलं. नेमकं सांगता येणार नाही, पण मला वाटतं की अशा वेळी ती पुन्हा आधीच्या जिवंत सोडलेल्या स्त्रीकडे वळते. तिच्या कानी कपाळी असह्य भुणभुण लावते. खरं तर ही भुणभुण म्हणजे तिच्यावर झालेला अन्याय आणि गुन्हेगाराला शोधण्यासाठीचा थाई भाषेतील टाहोच आहे, पण तो कधी कोणाला कळलाच नाही. मी स्पष्ट केलं. मला तिने का जिवंत सोडलं हे आत्ता कळलं प्रोफेसर. यातना असह्य होऊन आम्ही याबद्दल कुणाला ना कुणाला सांगू आणि समोरच्याने तिची भाषा उमगून छडा लावण्याचा प्रयत्न केला तर कधी ना कधी तो क्रूरकर्मा सापडेलच, डॉक्टर जागृतीने म्हटलं. Everything makes sense now. ती मला दहा वर्षे स्वप्नात यासाठीच छळत होती तर. फारच ट्रॅजिक स्टोरी आहे बिचारीची. आपण त्या नराधमाला शिक्षा देऊ. चैलईला न्याय दिलाच पाहिजे, लिंबाजी आवेशात म्हणाला.
बरोबर, चांगला चेचूया त्याला. भोपल्यामुळे माझी पण जिंदगी बर्बाद व्हायची वेळ आली आहे, सचिन दात ओठ खात म्हणाला. अरे पण शोधायचं कुठे त्या मंगतला? या क्षणाला तो जगाच्या पाठीवर कुठे असेल काय माहीत. त्याने नोकरी बदलली तसंच नाव देखील बदललं असेल, ठिकाणा बदलला असेल, राजेशने म्हटलं. हो, पण चेहरा तर नाही बदलू शकत ना. योगने हॅपी हॉलिडेजच्या एच आर टीमकडून मंगत कुमारची फाईल मागवली. त्यात मला त्याचा चेहरा सापडला, खराखुरा चेहरा. त्यावरून शोधाशोध केली आणि त्याचा ठाव ठिकाणाही सापडला. मी खुलासा केला. काय? कुठाय तो? जवळपास सर्वांनी एकदमच विचारलं. तो इथेच आहे आणि आता त्याचं नाव आहे संपत सिंग, या रिसॉर्टचा मॅनेजर. मी रहस्यभेद केला. त्याचवेळी काच फुटण्याचा कर्कश आवाज खोलीत घुमला. सोफ्यामागच्या खिडकीचे तावदान फोडून संध्या बाहेर निसटली होती. तिने सगळं ऐकलंय. आता त्या संपत सिंग किंवा मंगतची काही खैर नाही होलसेलमध्ये. मरू दे साल्याला, सचिन म्हणाला. तो मरायलाच पाहिजे, पण त्या नादात संध्याला काही झालं तर? डॉक्टर जागृती म्हणाली. आम्ही सर्व तातडीने बाहेर धावलो. रिसेप्शनवर कोणीच नव्हतं. एक वेटर खुर्चीवर डुलक्या काढत होता. त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा कळलं की मॅनेजरसाठी रिसॉर्टच्या मागे खास आउट हाऊस आहे. पुन्हा तिथे धावलो. आउट हाऊसचं दार मोडून पडलं होतं. आम्ही आत गेलो. दिवे उघडबंद होत होते. गुरगुरण्याचे, रडण्याचे, किंचाळण्याचे आवाज ऐकू आले. आम्ही एकदम सावध झालो. धावत पळत इथे आल्याने कुणाकडेही टॉर्च नव्हता. सचिनने अंधारातच शेजारी असलेल्या डॉक्टर जागृतीचं मनगट पकडलं आणि म्हणाला, तुम्ही घाबरू नका मॅडम, जगातील एक नंबरचा डिटेक्टिव्ह आहे तुमच्यासोबत. अहो कुणाशी बोलताय तुम्ही, मी तर तुमच्या मागे आहे, डॉक्टर जागृतीने उत्तर दिलं.
निर्लज्ज सेवका, मनगट सोडावे अस्मादिकांचे त्वरित, अन्यथा तुझ्या पार्श्वभागावर लत्ताप्रहार करतील अस्मादिक.
विशाल हात झटकत म्हणाला. सचिनने पटकन त्याचं मनगट सोडलं. श्श, जरा गप्प बसाल का तुम्ही? मला या खोलीतून संशयास्पद आवाज ऐकू येतोय, मी दटावलं. सर्वांनी भिंतीला कान लावला. तशीच अस्वस्थ किरकिर ऐकू आली. परंतु यावेळी त्या स्वरात आत्यंतिक संताप होता.
ती मॅनेजरची बेडरूम होती. लिंबाजीने कसं तरी दार उघडलं. आम्ही आत डोकावलो. लक्षावधी केसांनी बनलेली काळी क्रूर सावली मंगतकुमारच्या उर्फ संपतच्या उघड्या तोंडातून आत शिरत होती. त्याचे डोळे प्राणांतिक भयाने विस्फारलेले. नेमकं काय चाललंय हे त्याला कळेना. भूत सावलीने पूर्णपणे त्याच्या देहात प्रवेश करताच तो पुन्हा पलंगावर कोसळला. बेशुद्ध झाला. सकाळी उठेल तेव्हा त्याला हे भयानक दुःस्वप्न होतं असं वाटेल आणि पुढचे एकतीस दिवस ती फीनांग त्याला तशाच जालिम वेदना भोगायला लावेल जशा चैलईने भोगल्या होत्या. आम्ही गुपचूप तिथून निसटलो. संध्याचा कुठेच पत्ता नव्हता. तिला शोधू लागलो, हाका मारू लागलो. ती बागेतील झोपाळ्यावर संथपणे झोके घेताना दिसली. अतिशय शांत, समाधानी, जणू नुकतीच मोठी परीक्षा देऊन आली असावी. कशी आहेस संध्या? जागृतीने विचारलं. बरी आहे. जगभरच्या चैलाईंना न्याय मिळवून द्यायचा असेल तर प्रत्येक स्त्रीच्या देहात एक वादळ भिनायला हवं. दुसऱ्या दिवशी सकाळीच संध्या आणि डॉक्टर जागृती आमचे आभार मानून निघून गेल्या. आम्हाला कोल्हापूर फिरायचं होतं. रंकाळा, पन्हाळा, विशाळगड पाहायचा होता. अंबाबाईचं दर्शन घ्यायचं होतं. आम्ही बाकीच्यांनाही बोलावून घेतलं. ते नऊ दहा तासात पोचले असते. त्यांची वाट पाहत रिसॉर्टवरच थांबलो. मॅनेजरवर लक्ष होतंच. तो एरवी सामान्य वाटायचा, पण अचानक कुठेतरी पाहून गर्भगळीत व्हायचा, थरथर कापायचा. भूत सावलीने सूड उगवण्यास सुरुवात केली होती, पण दुर्दैव त्याचा अंत पाहायला आम्ही एकतीस दिवस थांबू शकत नव्हतो. पण काय रे, भूत सावली ज्याच्या शोधात आहे तो तिथेच भेटावा जिथे आपण थांबलोय, हा फिल्मी योगायोग वाटत नाही काय तुला? लिंबाजीने विचारलं. योगायोग कसं? दहा वर्षांपासून तुला भूत सावलीने सतावलं नसतं तर आपण तपासच केला नसता. मग अमेय, कार्तिक, संध्याबद्दल कधी कळलंच नसतं. इथेही आलो नसतो. मग संध्या किंवा भूतसावली तरी इथे का आली असती? हा योगायोग नव्हता, ही नियती होती. प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ मिळतंच, मग ते चांगलं असो किंवा वाईट. मी खुलासा केला. पण मॅनेजरचा सूड घेऊनही भूतसावलीचं समाधान झालं नाही आणि ती अशीच लोकांना मारत सुटली तर होलसेलमध्ये? पुढचा नंबर तर माझाच आहे ना टमाट्यांनो? सचिनने शंका घेतली.
तसं नाही होणार, तिने वचन दिलंय मला, मी मागे टेकत म्हटलं. कुणी? भूत सावलीने? कधी? राजेशने चक्रावून विचारलं. भूत सावलीने नाही, चैलईने. ज्यावेळी मी स्वतःला खोलीत कोंडून घेतलं तेव्हा ती आली होती स्वप्नात, मी सांगितलं. सगळे एकदम निर्धास्त झाले आणि पुढचा आठवडाभर काय धमाल करायची याचं प्लॅनिंग करू लागले. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.